Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार. तर आता वाजले सकाळचे 8:45 वाजले. आज लेट झालं आहे मला बहिणीकडे यायला. तर आता आमची तयारी दाखवते तुम्हाला कशी आहे ती.
परत बटाटा नको होता.
तर चला आता जेवणाला सुरुवात करूया. आता हे कांदे कापून घेते मी फटाफट. आम्ही ना पीठ मळाची मशीन घेऊन आलोय, तुम्हाला दाखवतो आम्ही मशीन आहे.
आम्ही अडीच वाटी घेतलं होतं पीठ, लक्षात ठेव. तुझ्या वाडग्यापेक्षा हा वाडगा मोठा घेतला.
बघा, ह्या वाटीच्या अंदाजाने घेतलेलं, पण अडीच वाटी घेतलेलं.
ती काय उठली नाही. आपल्या सवय लागेपर्यंत, आमची डोळ्यावरची झोप उडेपर्यंत तरी. 5 मिनिटावरतीच ठेव पहिला. मी 5 मिनिटावरतीच ठेव.
बटन असं चालू करताना इथं
त्या टायमाला तू दाखव. मशीन फोटो आधी कपडा ठेव.
चला परत आली मी घरी, कारण योगिनीचे ना मला केस बांधायचे असतात. तर मी 12:15 वाजता स्टॉलच्या इथनं निघते आणि आता हिचे केस बांधून झाले. आता मी थोडी तयार होते, कारण आता उन्हात राहायचं आहे 2 तासासाठी. तर थोडं तयार होते आणि परत मग स्टॉलच्या इथे जाते. अशी असते रोजची धावपळ. त्यामुळे ना <laughs> जाऊन दे, ठीक आहे, चला आता आपल्याला पुढे जायचं आहे. आली परत स्टॉलला.
ती मोठी असते हाता एवढी. गेल्या टायमाला मी आणलेली बघ ती 220 ला.
तर चला आता वाजले 3:15 आणि आता आम्ही आमचा स्टॉल बंद करतोय, कारण आता लंच टाइम संपलाय लोकांचा, सर्व नाश्ता खातात आहे. चल चल, आमचा स्टॉल आता आम्ही बंद करायला घेतोय. सिमरन कीर समोर.
एक गाडी आहे, एक गाडी, एक बसली ती एक गाडी आहे. आता आम्ही जेवतोय. चला आता जेवून घेतोय. वाजले 3:45 आणि आता सर्व रुटीन चेंज झाले आमची देवाची. तर चला आता आमची झाली भांडी घासून. आता आम्ही केवढी भांडी घासली ना ती आम्ही दाखवते तुम्हाला. टप, परत हा एक पुरा टप आणि हा एवढे मोठे मोठे टोपं घासायला लागतात बघा आम्हाला. भांडी झाली आहे घासून आणि आता उद्याची पण तयारी करायची आहे, पण आधी घरी जाऊन थोडेफार काम आहे ते आवरून घेते आणि घरी जायला निघते माझ्या, कारण घरी पण काम आहे. आता आले मी घरी आणि आता वाजले 4:45 आणि जरा वेळ झोपते 15-20 मिनटं आणि मग घरातले कामं पण करायचे. असं असतं माझं रोजच्या रुटीन. तरी पण मी आज ना थोडं थोडं शूट करून मी दाखवायचा प्रयत्न करते की बघा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत माझा किती कामात मी एवढी बिझी असते की मला जरासुद्धा टाईम भेटत नाही शूट करायला. तरी पण मी ठरवले आजपासून मी करेन शूट. तर चला जरा वेळ झोपते आणि नंतर भेटते. आता संध्याकाळचे वाजले 7:30. तुमच्याशी बोलली नुसती मी झोपणार होती आणि 5 मिनटं पण झोपली नाही तितक्यात नेत्रा मॅडम आणि माझे मिस्टर आले, कारण नेत्राचा कॉलेज चालू झालेला आणि ती बोललेली मम्मी मी 5 वाजेपर्यंत येईल. तुम्हाला तर माहिती आहे मी 4:45ला घरी आले आणि त्याच्यानंतर ती आली. आल्यानंतर मी झोपलेली तिला दिसली ना, मग ती पण झोपली असती म्हणून मी आयडिया केली की झोपायचंच नाही, फटाफट उठली आणि कामं करायला घेतलं. सर्वात पहिला कचरा मारून घेतला, मग नंतर ती आल्यावर तिने तिचं काम केलं. रोजचं ते आमचं पुसापुशीचं असतं ते तिने आवरून घेतलं, मग लादी पुसली. मग योगिनी मॅडम आली, मग तिच्यासाठी तिला जायचं असतं डान्स क्लासला, कारण सोमवार मंगळवार तिचा असतो डान्स क्लास. मग तिला फटाफट रेडी केली, मग ती गेली आणि त्याच्यानंतर मग परत घरातले काम. आणि आता कुठे माझी बत्ती झाली, म्हणजे ती बत्ती माझी 7 वाजता व्हायची ना, ती 7:30ला झाली. आता दाखवते, खूप दिवस झाले ना तुम्हाला मी माझ्या देवाने दाखवले. चला आता दाखवते. मेन गोष्ट ना, सकाळी घाईघाईमध्ये ना मी देवांना फुलं नाही घेत चढवलेले, फुलं होते पण चढवलेले नाही. तर मी बोलली चला आता संध्याकाळी चढून घेऊया. आता हे मोगऱ्याचे गजरे सोमवारी आणलेले होते, सोमवारी नव्हती चढवायला भेटलं मला टाईम, त्यामुळे मी बोलली मंगळवारी चढवेल. मंगळवारी म्हणजे आजच मंगळवार आहे, तर सकाळी जमलं नाही मला, तर मी बोलली चला आज चढून घेऊया. आणि आता मी मस्तपैकी छान गजरे सर्व देवांना घालून घेतले आणि अशी मी छान पूजा केली. तर कसे वाटतात देव माझे सांगा बरं.
बहीण बोलते जरा लवकर येत जा, कारण आम्हाला चपात्या करायच्या असतात. तर आता आमचे नेमकीच चपात्या आता 100 तरी चपात्या आम्हाला करायला लागतात दिवसाला. पण आम्ही 50-40 आधी करतो आणि मग त्याच्यानंतर मग माझे भाऊजी नाही तर माझे मिस्टर असे मागे पुढे गाडी घेऊन येतात आणि मग ते परत चपात्या बहीण करते. <laughs> तर आता काहीतरी आपल्याला करायचं म्हटलं तर थोडं मेहनत करायलाच लागेल, थोडी काय जास्ती मेहनत करायला लागते. अशी रुटीन असते माझी सकाळची. मी तुम्हाला अशी थोडक्यात थोडक्यात दाखवली आहे, एकदम असं व्यवस्थित दाखवलं नाही. ब्लॉग आता एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा मी स्टॉल लावलेला आणि माझ्या लाईफमधलं कसं वाटतं तुम्हाला. Bye bye.